सर्व शहाणपण नष्ट होईल, एक मोठी ठेच लागणार आहे. मेष रास फेब्रुवारी दोन हजार पंचवीस याला विनोद समजण्याची चूक करू नका. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींचे कृपया चॅनलमध्ये. आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा दिवस मेष राशीच्या जातकांसाठी विशेष आव्हानात्मक ठरण्याची शक्यता आहे. ग्रहांच्या प्रतिकूल स्थितीमुळे जीवनातील विविध क्षेत्रांमध्ये काही अप्रत्याशित घटना घडू शकतात. या दिवशी संयम बाळगणे आणि कोणत्याही मोठ्या निर्णयांपासून दूर राहणे आवश्यक आहे. ग्रहस्थितीचा प्रभाव. चंद्र व मंगळाच्या प्रतिकूल संयोगामुळे भावनांवर नियंत्रण ठेवणे कठीण होईल. शनीच्या स्थितीमुळे मनात अस्थिरता आणि आत्मविश्वास कमी होण्याची शक्यता आहे. गुरु ग्रहाच्या दुर्बल प्रभावामुळे निर्णयक्षमता कमजोर होईल, त्यामुळे आर्थिक व वैयक्तिक निर्णय टाळावेत. आर्थिक बाबतीत कोणत्याही मोठ्या आर्थिक व्यवहारांपासून पूर्णतः दूर राहा. शेअर बाजार किंवा इतर गुंतवणुकीत नुकसान होण्याची शक्यता आहे. कर्ज घेताना किंवा देताना सावधगिरी बाळगा. अपेक्षित खर्च होऊ शकतो, त्यामुळे आर्थिक नियोजन व्यवस्थित ठेवा. जुन्या थकबाकी वसूल होण्यासाठी हा दिवस प्रतिकूल आहे. सावधगिरी. कोणत्याही नवीन प्रकल्पात पैसे गुंतवू नका. विश्वसनीय सल्लागारांचा सल्ला घ्या. नातेसंबंध. कुटुंबातील सदस्यांशी मतभेद होण्याची शक्यता आहे. जोडीदारासोबत गैरसमज निर्माण होऊ शकतात, त्यामुळे संवाद साधताना स्पष्टता ठेवा. मित्रांशी संबंध ताणले जाण्याची शक्यता आहे. नातेवाईकांकडून अपेक्षित मदत मिळणार नाही. सावधगिरी. वाद टाळण्यासाठी शांत आणि संयम राहा. आपल्या भावना योग्य शब्दांत व्यक्त करण्याचा प्रयत्न करा. व्यावसायिक क्षेत्र. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांसोबत मतभेद होऊ शकतात. वरिष्ठांशी वादविवाद टाळा. महत्त्वाच्या प्रकल्पांवर काम करताना चुका होण्याची शक्यता आहे. नवीन संधी शोधण्यासाठी हा योग्य काळ नाही. सावधगिरी. कोणत्याही महत्त्वाच्या मीटिंगसाठी पूर्वतयारी करा. चुकीचे निर्णय घेण्याऐवजी सल्लागारांचा सल्ला घ्या. आरोग्य. मानसिक तणाव जाणवेल. पचनाचे विकार, डोकेदुखी किंवा रक्तदाबाचा त्रास होण्याची शक्यता आहे. झोपेच्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. प्रवासात दुखापती होण्याची शक्यता आहे. सावधगिरी. नियमित योग, ध्यान व प्राणायामाचा अवलंब करा. गरजेप्रमाणे वैद्यकीय सल्ला घ्या. संतुलित आहार घ्या आणि पुरेशी झोप घ्या. मानसिक व भावनिक स्थिती. भावनिक अस्थिरता जाणवेल. आत्मविश्वास कमी होण्याची शक्यता आहे. चुकीच्या गोष्टींचा राग किंवा वाईट विचार मनात येण्याची शक्यता आहे. सावधगिरी. सकारात्मक विचारांचे पुस्तक वाचा. प्रियजनांशी मन मोकळे करा. आध्यात्मिक मार्गाचा अवलंब करा. धार्मिक उपाय. सूर्योदयाला सूर्याला अर्घ्य द्या व आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करा.
हनुमान चालिसा पठण करा. गरजू लोकांना अन्नदान करा. नारळाचे दान मंदिरात करा. तांबड्या वस्त्राचा दान करा. एकूण मार्गदर्शन. आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा दिवस आव्हानात्मक असला तरी संयम, धार्मिक उपाय आणि सकारात्मक दृष्टिकोनाने परिस्थिती सुधारता येईल. कोणत्याही प्रकारच्या महत्त्वाच्या निर्णयांपासून दूर राहा. प्रसंगावधान आणि संयम बाळगल्यास या अडचणींवर मात करता येईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.